सातारा लोकसभेवर शिवसेना शिंदे गटाकडून पुन्हा एकदा दावा करण्यात आला असून लोकसभा निरीक्षक म्हणून शरद कणसे यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक या संकल्पनेनुसार पक्षाची बांधणी सुरू असून शिवसेनेचा हा मतदारसंघ असून सेनाच या ठिकाणाहून लढणार अशी मागणी आम्ही केली असल्याचे ते म्हणाले.
बघा, गेले दोन तीन दिवसापासून आमचे या पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क नेते ज्यांची नेमणूक झाली ते विजयबापू शिवतरे यांनी आपल्याशी परवा या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्याचनंतर जे आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदराव कणसे साहेब त्यांची या ठिकाणी लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली आणि त्यांची निरीक्षक म्हणून नेमणूक झाल्यावर त्यांनी या ठिकाणी या जिल्ह्यात येऊन तातडीने विधानसभा वाईज सर्व मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. विधानसभा वाईज सर्व म-, शिवसेनेची जी बांधणी आहे त्या बांधणीचा आढावा घेतला. शिवदूत, बूथ प्रमुख, शाखा या सगळ्याचा आढावा घेऊन आज या ठिकाणी आपल्याशी चर्चा आपण करतोय. शिवसेनेची जी बांधणी आहे, निवडणुका लढण्याच्या दृष्टीची बांधणी कंप्लीट झालेली आहे, तयारी झालेली आहे आणि आम्ही पुढच्या निवडणुकांसाठी आमचा शिवसेना पक्ष या पुढच्या आगामी काळामध्ये ताकदीने उतरणार आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी आपल्याशी चर्चा झाली. त्यामध्ये आपला हा प्रश्न होता की लोकसभेचं काय, तर लोकसभा मतदारसंघ हा युतीच्या वाटपामध्ये शिवसेनेकडे आहे आणि शिवसेनेकडे असल्यामुळे शिवसेना ताकदीने लढणार आहे. जरी महायुती असली तरी महायुतीमध्ये हा मतदारसंघ सेनेच्या वाट्याचा आहे. त्यामुळं पारंपरिक पंचवार्षिक निवडणुकीला धनुष्यबाणावरतीच या ठिकाणी उमेदवार उभा केला जातो आणि यावेळी आम्ही कोणताही आयात उमेदवार घेणार नाही. आमच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांना संधी मिळेल, त्या त्या शिवसैनिकाला निवडून आणण्याचा चंग संपूर्ण जिल्ह्यातील शिवसैनिकांनी बांधलेला आहे.